बरोबर. बरं, असं काही अजितदादा काही व्हिडिओ नाही एखादा तिथं?
त्याला अजून काहीतरी खाते. हा,
मला अजितदादा एखादा काही व्हिडिओ तर नाही धनंजय मुंडेकडे असं काही, म्हणजे बाया बियांसोबत असं काही?
काय झालं मला काय माहिती रे बाबा.
लईच गाणं फाटते अजितदादाची, तेच म्हणतो म्हणजे.
नाही.
रमेश पाटील आपल्या व्हायरल कॉल रेकॉर्डिंगमुळे बरेच चर्चेत आलेत. बड्या बड्या नेत्यांना फोन करत जाब ते विचारत असतात. यामुळेच अनेकदा ते अडचणीत देखील आलेत. मराठा समाजाच्या आंदोलनावेळी त्यांनी नितेश राणे, नारायण राणे यांसारख्या नेत्यांना फोन करून वादावादी केल्यामुळे त्यांना अटकही झाली होती. मात्र आता त्यांच्या निशाण्यावर धनंजय मुंडे आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. दरम्यान आता रमेश पाटील यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार नरहरी झिरवळ यांना फोन केलाय. सध्या ही कॉल रेकॉर्डिंग चांगलीच व्हायरल होतीये.
झिरवळ साहेब नमस्कार म्हणलं.
हॅलो.
हॅलो, मला एक काम होतं तुमच्याकडं.
हा हा हा.
मला ते दादाला सांगून ते धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यावा तेवढा प्लीज.
हो, सांगतो ना दादा, सांगतो ना, सांगतो.
का नाही का काय होते माहिती का? ऐका झिरवळ साहेब, बघा सगळे लोक चांगले, काय विषय झाला माहिती का, दादाच्या पुरे विरोध केले लोक आणि छगन भुजबळ देऊन टाका साहेब.
हो हो हो.
बघा छगन भुजबळ, बघा नाही माझं काय म्हणणं आहे, भुजबळ साहेबांनी कोणी मर्डर नाही केले साहेब, ऐका ना, तुम्ही पण नाही केले.
आहे, खरं आहे ना ते. त्या तेव्हाची. हा.
मग बघा पडळकरला द्या, कोणाला पण द्या ना, वंजार द्या, धनगर द्या, आपला प्रॉब्लेम नाही. पण हे ना धनंजय मुंडेची लई दहशत साहेब. तुमच्या विरोध आहे का? मी कधी सांगा बरं झिरवळ साहेब, तुमच्या कधीच विरोधात नाही.
हा.
माझं काय म्हणणं आहे, आजी दादा घाबरत असेल तर आजी दादा घाबरायची काही जरूरत नाही कोणाला पण.
हो हो हो.
पण आजी दादा आहे ना आता नाही समाज विरोध करताय बरं का.
हम्म.
आजी दादा ना समाज पुरा विरोध आहे आजी दादाच्या आता. काही उद्या सांगता येते भाजप ना आजी दादाला हाकलून देते सत्तेमधून.
हम्म.
हॅलो.
नाही, आहेच ना ते, खूप तसं सेन्सिटिव्ह झालाय तो विषय आणि तो त्यांनी मनावर घेतलाय. फक्त आता मी बोलतो, आम्ही उद्या रात्री जाणार होतो, 2-3 ठिकाणाहून मला फोन आले,
हा बरोबर. बरं, असं काही आजी दादा काही व्हिडिओ नाही एखादा तिथं?
त्याला अजून काहीतरी खाते. हा,
मला आजी दादा एखादा काही व्हिडिओ तर नाही धनंजय मुंडेकडे असं काही, म्हणजे बाया बियांसोबत असं काही?
काय झालं मला काय माहिती रे बाबा.
लईच गाणं फाटते आजी दादाची, तेच म्हणतो म्हणजे.
नाही, एवढं एवढं खाली जाऊन मी काही चौकशी केलेली नाही.
<laughs> नाही सांग, नाही त्यांना सांगता येत नाही कसं माहिती का ते काय म्हणले?
हे झालंय ते बरोबर नाही हे मला माहित आहे. जे होतंय किंवा जे चाललंय ते बरोबर नाही एवढं मला माहित आहे.
बरं हा ते हेच म्हणणं आहे. आणि माझं काय म्हणणं आहे, ते अमोल मिटकरले पण.
ठीक ठीक ठीक.